सर्वांना गुड मॉर्निंग. सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण धर्मादाय आयुक्ताचा पेपर बघतोय. तुमची परीक्षा जवळ आली आहे, हॉल तिकीट्स आले, डेट्स जाहीर झाले आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला सोडवायचे आहेत सराव पेपर. जितके जास्त सराव पेपर आता तुम्ही सोडवाल ना, तेवढं तुमचं काम सोपं होणार आहे, तुमचं रिव्हिजन होणार आहे. तुमच्यासाठी फुल टेस्ट आतापर्यंत पाच मी दिले आहे. पाच फुल टेस्टच्या पीडीएफ तुम्हाला ऍपवर, अभ्यास कट्टा ऍपवर अवेलेबल आहे आणि रिव्हिजनसाठी नोट सुद्धा अवेलेबल आहे. दोन्ही तुम्ही अभ्यास कट्टा ऍपवर जाऊन घेऊ शकता. त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक बॅच मध्ये घेता येईल किंवा स्पेशल टेस्ट सिरीजची बॅच आहे आणि अत्यंत माफक शुल्कात त्या ठिकाणी सगळं भेटणार आहे. या ठिकाणी सुरुवात करूया. पंचवीस प्रश्न बघायचे. सहा नंबरची टेस्ट आहे, एक नंबरचं सेशन आहे त्याच्यातलं. Select the incorrectly spelled word in the given sentence. तुम्हाला एक सोपं इथलं टेक्निक मी सांगितलंय की हे वाचत बसायचंच नाही परीक्षेमध्ये, डायरेक्ट इथे वेळ द्यायचा. Study, satisfaction, resilience, self esteem, बस इथे लक्ष द्यायचं. आता आपल्याकडे वेळ म्हणून आपण बघूया. Studies have found that the fear of happiness reduce life satisfaction satisfaction self esteem and resilience as well as various aspect of mental wellbeing. आम्हाला बघायचं की अरे हे कुठे झालंय, याच्यामध्ये घोळ कुठे झालाय. मग स्पेलिंग आम्ही जर बघितलं, स्टडीची स्पेलिंग तर बरोबर येते, त्याच्यानंतर सॅटिस्फॅक्शनची स्पेलिंग ही बरोबर दिसते, सेल्फ एस्टीमची बरोबर दिसते, स्पेलिंग चुकते रेझिलियन्सची. बघा R E S I L I L I पाहिजे इथे, R E S I L I E N C. Resilience म्हणजे काय? लवचिकता. लवचिकतासाठी हा शब्द या ठिकाणी वापरला जातो, लक्षात ठेवा. पुढे select the most appropriate option to fill in the blanks. A couple weeks dash ago the internet burst dash a friends outrage. बघा हे फ्रेंचाइज आउटरेज म्हटलेलं आहे. A couples of week of ago, in of ago, at ago, in ago आणि पुढे म्हटले बस्ट. बस्टच्या नंतर काय येते? इंटरेस्टिंग आहे. दोन नंबरचा प्रश्न फ्रेझल व्हर्ब आहे. बस्ट, बस्ट इन टू असे फ्रेझल व्हर्ब या ठिकाणी वापरले जाते. आणि एक शब्दरचना अ कपल ऑफ अशी वाक्यरचना तुम्ही बघत असाल, अ कपल ऑफ आणि इकडे बस्ट इन टू he phrasal व्हर्बच आहे. Couple of burst in to एक नंबरचं उत्तर तुमचं या ठिकाणी आलं पाहिजे. बघा प्रीपोजिशन वर प्रश्न आहे. मी काल परवा एक प्रीपोजिशनचं सेशन तुमचं घेतलं होतं, लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्हाला अपलोड केलंय, ते बघून घ्या. टीईटी साठी घेतलंय पण तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल, कारण की प्रीपोजिशनवर तुम्हाला दोन लेक्चर घेतले खरं म्हणजे एक आणखी वर्ड्सवर एक घेतलेला आहे, तेही बघा. दोन्हीमध्ये प्रीपोजिशन कव्हर केले. तुम्हाला लाईव्ह लेक्चर नावाच्या फोल्डरमध्ये ते सगळ्यांना अवेलेबल करून दिलंय सध्या तरी दोन दिवसासाठी. ओके, अभ्यास कट्टा ॲपवर.
Select the option that can be used as a one word substitute for the underlined group of words. बघा, I went to the museum to have a look at a collection of historical documents. A collection of historical documents. ऐतिहासिक दस्तऐवजाचा जो हे आहे, साठा आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? रजिस्टर्स, आर्काइव्ह, क्लिपिंग, स्क्रोल्स. आता रजिस्टर म्हणणार का आम्ही? रजिस्टर्स म्हणजे काय हो? पुस्तकांचा संग्रह. क्लिपिंग्स म्हणजे काय? कात्रण म्हणतो आपण त्याला. ओके, क्लिपिंग्स म्हणजे कात्रण, स्क्रोल्स म्हणजे असं गुंडाळ्या वगैरे केलेले असतात ते. इथे जे आहे हे डॉक्युमेंट्स जे असतात, कलेक्शन जे असतं त्याला आहे ना आर्काइव्ह हा शब्द या ठिकाणी वापरला जातो. दोन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. पुढे select the most appropriate article वरचा प्रश्न आहे. Dash honest person is a valuable sorry dash valuable asset to our company. Honest म्हटलं की आपल्याला माहिती, ऑनेस्ट मध्ये ऑ येतो, दिसायला जरी तो कन्सोनंट असला वॉवेल साऊंड आहे. काय आहे? वॉवेल साऊंड असेल तर अन ऑनेस्ट, इथे कॅपिटल एन येईल, अन ऑनेस्ट. आणि a value person asset, a valuable asset, अ येणार आहे तिथे अन अ. या ठिकाणी उत्तर तुमचं चार नंबरचं असलं पाहिजे. पुढे जातोय मी. धर्मादाय आयुक्त भरती शेवटचे दहा पंधरा दिवस तुमचं लाईफ बदलवणार आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला निकाल लागल्यावर पहिला मेसेज इथे करायचा की यस आलाय आपला निकाल आणि येणार आहे, खूप साऱ्या जणांचा येणार ज्यांनी अभ्यास केलाय त्यांचा. तुम्हाला आता शेवटच्या टप्प्यामध्ये टेस्ट सिरीज जॉईन करता येईल, नोट्स घेता येईल. मला वाटतं फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला ते सगळं आपण देतोय, ऍपवर देतोय. नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटतील, यावर तुम्हाला मेसेज करावा लागेल आणि Test Paper तिथे ऍपवर अवेलेबल आहे. दुसरा तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर बघायचे असतील, नोट्स आणि टेस्ट सगळंच पाहिजे असेल तर ती इथे अवेलेबल आहे. तीही तुम्हाला काही साडेतीनशेच्या आसपास ती बॅच आहे. शेवटचे आठ दहा दिवस तुम्हाला रिव्हिजनसाठी उपयुक्त आहे ती बॅच. पुढे select the most appropriate option म्हटलंय बघा. Walking was inculcated very early in dash lives, a practice and exercise that help dash in better shape. बघा तुम्हाला आहे ना इथे काय वापरायचं आहे, विभक्ती वापरायची आहे, प्रोनाऊन्स वापरायचे आहेत. काय वापर काय म्हणणार तुम्ही? Walking was inculcated very early in their lives, us lives, our lives, them lives, his, us. बघा एकतर सेम तुम्हाला विभक्त्या दोन वापराव्या लागतील, पण एका सर्वनामाच्या सेम विभक्त्या वापराव्या लागतील, हे वेगवेगळ्या विभक्त्या वापराव्या लागतील, एकच सर्वनाम वापरावं लागेल. आता अस, असची विभक्ती काय येणार? इन आमच्या लिव्ज मध्ये असं म्हणतोय आपण त्याला, त्या ठिकाणी तुम्ही काय वापरणार? इथे आवर लिव्ज असं वापरावं लागेल तुम्हाला. आणि आवरचं काय म्हणून us help us in the better shape. Our आणि अस अशा पद्धतीने या ठिकाणी या विभक्त्या केसेस इथे वापरल्या जाणार आहे. म्हणजे इथे षष्ठी विभक्ती येईल, इथे द्वितीय विभक्ती. ओके, पुढे जातोय मी.
आणि हा हा प्रश्न तुमचे मार्क्स घालवणारा, काहींना मार्क्स देऊन जाणारा पॅराजंबल. इथे टेक्निक आहे. तुम्हाला प्रश्न बघितल्याबरोबर तुम्हाला काय करायचं टेक्निक सांगतो मी. पॅराजंबल ऑप्शनकडे बघा, सगळ्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय ए एक नंबरला आहे, म्हणजे विषय कट, पहिल्याचा विषय संपला. एक नंबरला येणार आहे अ. It is seven A M, the lanes by lanes and roads in residential areas are busy. सकाळी सकाळी सात वाजता सगळे बिझी असतं असंही म्हणतायत. त्याच्यानंतर काय इन ऍडिशन येणार? This is a regular sight in many sites cities, school buses, vans, auto rickshaws. काय येणार बघा. आता सकाळी सकाळी बिझी राहत असं म्हटलंय, मग काय काय बिझी राहणार हो? तर तिथे स्कूल बसेस असू शकतात, व्हॅन्स असू शकतात, हे सगळं असणार. Auto rickshaws are busy picking up children for school. सकाळी सकाळी ते होणार. त्याच्यानंतर काय इन ऍडिशन रेग्युलर, रेग्युलर हे शेवटी येणार. In addition to these modes of transport are the two and four wheelers and public transport buses, हे त्याच्यामध्ये ऍडिशन होते. आणि शेवटी this is a regular sight in many cities. हे दृश्य आपल्याला, हे साईट म्हणजे दृश्य, हे अनेक सिटीजमध्ये आपल्याला दिसतं, असंही आलं पाहिजे. ए डी ए डी कुठे? ए डी, हा A D A B, A D B नाही, A D A D B C आहे. येस, चार नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. अर्थ समजून घेणं फार गरजेचं आहे, मग त्यानुसार मग तो क्रम लावण्याची गरज या ठिकाणी आहे. You need dash university degree in journalism before you apply to post you want. You need university, पुन्हा एकदा तेच, यू दिसायला, यू दिसायला हे यू जो आहे तो वॉवेल आहे, पण साऊंड कॉन्सोनंटचा आहे, म्हणून इथे आम्ही अ युनिव्हर्सिटी म्हणणार. आणि to post you want, post. सात नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. पोस्ट काय? आता इथे अ म्हणायचं की द म्हणायचं? पहिल्याच्या तर अ आलं, पहिल्याच्यात अ आलंय, अ आलंय, इकडे हे कट झालं, हे कट झालं, मग अ च्या नंतर ॲन येतो का पोस्टच्या आधी? येऊ शकत नाही, म्हणजे तुमचं हे कट झालं, राहिला विषय दोनचा, म्हणजे दच येणार आहे, संपला विषय. तुम्हाला येत नसलं तरी the post, the post you want, तुला जी पाहिजे ती पोस्ट म्हणजे निश्चित आहे, त्या पोस्ट बद्दल तुला जी पाहिजे ती निश्चित आहे. बेटर लेट दॅन नेवर. आता हे सगळ्यात सोपं, याच्यापेक्षा सोपी प्रोव्हर्ब आहे का? It is better to be late than no arriving or completing a task. It is not acceptable to arrive late. It is not possible to arrive late every time. It is better to give an excuse that than tell the truth. कधीच न केल्यापेक्षा लेट केलं चांगलं ना काय? It is better to be late than not arriving or completing a task. कधीच न झाल्यापेक्षा लेट केलेलं चांगलं, असं या प्रोव्हर्बचा अर्थ होतोय. पुढे एकदा तुम्हाला दिलाय, वन वर्ड दिलाय, काय म्हटलंय? At the Lakshminarayan temple I join a group of worshippers. म्हणजे वर्शिपर्स म्हणजे प्रार्थना करणारे जे लोक आहेत त्यांचा ग्रुप मी जॉईन केलाय, ते प्रार्थना करणाऱ्या लोकांना आम्ही काय म्हणणार? Congregation, multitude, throng, flock. Flock म्हणजे काय? फ्लॉक म्हणजे ते थवा वगैरे तसं आपण म्हणतो, तसं तर येणार नाही. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. थ्रोंग म्हणजे काय? थ्रोंग, थ्रोंग म्हणजे गर्दी.
कॉंग्रेगेशन हा एक शब्द या ठिकाणी आहे. कॉंग्रेगेशन, कॉंग्रेगेशन म्हणजे प्रार्थना करणाऱ्यांचा एक समूह, जमाव, तो शब्द इथे येतो. Group of worshippers, group of worshippers, तो आम्हाला इथे लक्षात ठेवायचा आहे. मल्टिट्यूड म्हणजे सुद्धा गर्दी, मोठी गर्दी, पण ती कोणाची असू शकते, तो वेगळा विषय आहे. Like two pods in a pea. आता पी म्हणजे काय? वाटाणा. वाटाण्यामध्ये नाही का दोन दाणे असतात असे, जसं काही एक एक जीव आहेत ते. मग त्याला काय म्हणणार? Two people who who look alike, two people who are always together, two separate individuals, two people who love each other. काय म्हणणार तुम्ही? Like two pods in a pea, म्हणजे दोघं असे सारखेच दिसतायत, सेम दिसतायत. हा, two people who look alike, two people who look alike, त्यासाठी आम्हाला ते तो ती इडियम वापरावी लागते. Select the incorrectly spelled word in the given sentence. Incorrectly बघा, तुम्हाला तेच सांगितलं मी, युनिव्हर्सल, ब्लूम्स, कॅनॉपी आणि फ्लेमबॉन्ड, फ्लॅम्बोन्ड. तुम्हाला लक्ष द्यायचं, इकडे लक्ष द्यायचं नाही. हा, हे तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही वाचू शकता. तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे काय आहे, पंचवीस प्रश्न आहे, तीस मिनिटं आहेत, बरोबर. निरीक्षकसाठी बोलतोय मी आणि इतरसाठी थोडे वेगळे त्या ठिकाणी दिलेले आहे तुम्हाला, ते वाचून घ्या. तुमच्या साईटवर आलेलं आहे, टाइम बाउंड सिस्टीम जी आहे ती बघून घ्या. ते तीस मिनिटामध्ये तेवढं पंचवीसच करायचं, काय करायचं ते करा तुम्ही. Okay, a universal delight, the gulmohar or the flame of the forest as it is called for its flamboyant bright orange flowers blooms in summer around mid March, grows into a flaming canopy by May. आता तुम्हाला या ठिकाणी चुकतंय काय? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि चुकीची जोडी ओळखायची. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, युनिव्हर्सल बरोबर आहे, वैश्विक म्हणतो आपण त्याला, ब्लूम्स वाढणे, बहरणे बरोबर आहे. आता इथे जो विषय फ्लॅम्बॉयंट, इथे जे फ्लॅम्बॉयंट आहे ना, B O Y N T पाहिजे, B O Y N T, flamboyant, ते वाय विसरले तिथे. शोभिवंत, आकर्षक, त्यासाठी तो शब्द वापरला जातो. फ्लॅम बॉयंट अशी स्पेलिंग लिहून घ्या, शोभिवंत, आकर्षक, दिखाऊ, हा त्यासाठी. Dash dash our childhood days we would walk to school dash dash back. आमच्या लहानपणाच्या वेळी, आमच्या लहानपणाच्या वेळी म्हणजे च्या वेळी असं आम्ही जेव्हा म्हणतोय तेव्हा काय म्हणतो? वेन म्हणणार नाही, वाईल म्हणणार नाही, during, during, during our school, our childhood days, during म्हणणार इथे आम्ही. मग ड्युरिंगच्या नंतर पुढे काय येतंय? आणि but days we would walk to school but back, but back की अँड बॅक. शाळेत जायचो आणि वापस यायचो, आणि वापस यायचो, परंतु वापस नाही यायचो, आणि वापस यायचो. इथे उत्तर हे आलं पाहिजे. थोडंसं वाक्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत चला, तुमचं काम सोपं होत जाईल. पुढे जातोय मी.
डिस्यूड हा शब्द आहे, डिस्यूड, आणि हा शब्द आलेला आहे याच्या आधी. तुम्हाला सिनॉनिम विचारलाय. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डिस्यूड म्हणजे काय? एखाद्याला परावृत्त करणे, त्याचं मन वळवणे, त्यासाठी तो शब्द आहे. इन्स्पायर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, प्रेरणा देणे. इन्साइट म्हणजे असे सहकार्य करणे, पुढे जाण्यासाठी सगळ्या गोष्टी हे करतायत. पण डिस्करेज म्हणजे मागे ओढतायत, पाय खेचतायत बेडकासारखे. डिस्यूड ते करायचं नाहीये, त्यासाठी डिस्यूडला डिस्करेज हा शब्द आहे. ॲब्जेक्ट चा अँटोनिम ओळखायचं. मीन, सर्वाईल, सॉर्डिड, एक्झाल्टेड. ॲब्जेक्ट हा शब्द आहे बघा. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ॲब्जेक्ट म्हणजे कंगाल, कंगालपती म्हणतोय आपण त्याला. पण एखादा चांगला भरभराटीला येतोय, सगळं काही घडतंय, मग त्याला आम्ही काय म्हणणार? त्याला म्हणणार आम्ही एक्झाल्टेड. काय म्हणणार त्याला? एक्झाल्टेड असं म्हणणार. पुढे जातोय, ईगर बिय बीवर. बघा, someone who please everyone, an animal lover, a keen and enthusiastic person, someone who is ready to fight, eager beaver. बघा, इंटरेस्टिंग. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतो आपण याला? ईगर बीवर म्हणजे काय? एखादा उत्साही व्यक्ती आहे, सदा नेहमी कामामध्ये मग्न आहे, कीन अँड एन्थुजियास्टिक पर्सन, त्यासाठी ईगर. ईगर म्हणजे काहीतरी ईगर आहे, त्याच्यामध्ये उत्सुकता आहे, तसा असलेला व्यक्ती ईगर, ईगर बीवर असं त्याला म्हटलं जातं. I was <clears throat> appointed as a person to settle dispute in uh, in the village. A person to settle dispute uh, disputes in the village म्हणजे न्यायनिवाडा करणारा व्यक्ती, पंच, लवाद, असा मध्यस्थी व्यक्ती जो नेमला जातो त्याला काय म्हणणार तुम्ही? लॉयर म्हणणार, सॉलिसिटर म्हणणार, आर्बिट्रेटर म्हणणार, मिडल मॅन म्हणणार. इंटरेस्ट. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे आणि उत्तर देता आलं पाहिजे. बघा, इंटरेस्टिंग. आता लॉयर म्हणजे वकील आहे, काही अर्थ नाही, हे सुद्धा मध्यस्थी वगैरे असतात, पण इथे आर्बिट्रेटर हा शब्द असतो या मध्यस्थीसाठी. अ पर्सन सेटल डिस्प्यूट, वाद मिटवण्यासाठी, तर लवाद म्हणतो बघा, arbitrator. Grab dash opportunity when dash honest man offers it. आता इथे ऑ आहे, इथे यच आहे, पण ऑनेस्ट आपण सांगितलं तुम्हाला की इथे जर यच असला तर इथे ॲन वापरला जातो, आणि दुसरीकडे जर ॲन येत असेल तर हे आणि हे कट होतं. मग क्रॅब the opportunity म्हणणार की अ अपॉर्च्युनिटी म्हणणार? अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, द म्हणायचे की अ म्हणायचे? ती विशिष्ट अशी अपॉर्च्युनिटी आहे, संधी आहे, तिला आम्ही द म्हणणार, क्रॅब the opportunity, आणि पुढे तो ॲन येतो आहे. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न. This is the place where they make leather from animal skin.
ॲनिमलच्या चामडीपासून जिथे हे बनवले जातात, लेदर बनवले जात आहेत, तर त्या प्लेसला आम्ही काय म्हणतो आहे? Butchery, tannery, slaughter house, tenement. बघा, एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. कातडी कमावण्याची जागा असा त्याला मराठीमध्ये आपण त्याचा अर्थ काढतो. Place where they make leather from animal skin, त्याला आम्ही टॅनरी असा शब्द वापरतो. बघा, कातडी कमवण्याची जागा म्हणतोय आम्ही त्याला, टॅनरी असं आपण त्याला म्हणतोय. पुढे जातोय, एनक्युम्ब्रेन्स हा शब्द आहे आणि याचा अँटोनिम ओळखायचा आहे. एनक्युम्ब्रेन्स चा अँटोनिम्स तुम्हाला सांगायचा आहे. बर्डन, सपोर्ट, डेप्ट, हिंड्रन्स. बघा, वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे काय? एनक्युम्ब्रन्स म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? एखाद्याला एखाद्यामध्ये अडथळा आणणे, आडवं जाणे, त्याला एनक्युम्ब्रन्स म्हटलं. तर मग एखाद्याला आपण पाठिंबा देतोय त्याला काय म्हणणार तुम्ही? बर्डन, ओझं टाकतायत नाही, व्याज ते कर्ज देतायत तसं काही नाही. हिंड्रन्स म्हणजे अडथळा नाही, सपोर्ट करतायत त्याला. काय करतायत? सपोर्ट. विरुद्धार्थी विचारलं, वरती अँटोनिम म्हटलं ती लक्षात घेत चला. अँटोनिम सिनॉनिम नीट वाचायला लागेल. पुढे पुन्हा एकदा आर्टिकल आहे. Look at dash car made out of wood, said Taran pointing to dash red toy. बघा, इथे कार म्हटलंय, खाली रेड म्हटलंय, दोन्हीच्या आधी आर्टिकल वापरायचा. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. Look at dash car made out of wood. ती याच्या वूड पासून बनवलेली ती कार म्हणजे ती निश्चित आहे, मला माहिती आहे ती कार माहित आहे म्हणजे मग द आहे, हो नाही येणार. अँडचा तर विषयच येत नाही, अँडचा विषय येत नाही, अँड कट करा, अ येणार नाही, निश्चित अशी ती कार आहे. राहिला विषय अ रेड टॉय कार. दोन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. मी पुढे जातोय. काठाकाठी शिकत चला, जमत जाईल. Most of the history of astronomy has been accomplished by observing light and the electromagnetic spectrum. सरळ आहे, इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड ओळखायचं तुम्हाला मी सांगितलंय. अकॉम्प्लिश, स्पेक्ट्रम, इलेक्ट्रोमॅग्नेटिक, ॲस्ट्रॉनॉमी, बोल कुठे? बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, आता इथे जर बघितलं तुम्ही, स्पेक्ट्रम शब्द बरोबर आहे, स्पेक्ट्रम, ॲस्ट्रॉनॉमी बरोबर आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक बरोबर आहे. अकॉम्प्लिश मध्ये एक खोल तुम्हाला लगेच जाणवला पाहिजे. अकॉम्प्लिश मध्ये डबल सी पाहिजे. अकॉम्प्लिश म्हणतोय आपण त्याला, अकॉम्प्लिश. अकॉम्प्लिश म्हणजे भूतकाळी रूप वापरले जातं, एखादी गोष्ट पूर्ण करणे, पूर्ण केली, त्यासाठी अकॉम्प्लिश. अकॉम्प्लिश, अकॉम्प्लिश म्हणजे पूर्ण केले. अकॉम्प्लिश, डबल सी आला पाहिजे. बस, पुढे शेप बघा, तुम्हाला या ठिकाणी दिलं आहे.
पुन्हा एकदा para jumble. School follow by tuitions and special classes for enhance and improve performance consumes their time, leaving them with no time for any outdoor activity. In the pursuit of academic ex- excellence, the vital links that are necessary are found grossly missing. Children these days are deprived of the luxury we had in our days. The little leisure time is spent on the needle, a mobile phone, and summer holidays are mostly spent on planning for the next grades. या ठिकाणी तुम्ही जर चार विधानं हे बघितले तर तुम्हाला चिल्ड्रन बद्दल माहिती देताना हा पॅसेज दिसतोय, मुलांबद्दल माहिती देतोय. मग याची सुरुवात कुठून होऊ शकते माहिती का? याची सुरुवात होऊ शकते चिल्ड्रन पासून. Children these days are deprived on the luxury we had in our days. आता जर सुरुवात चिल्ड्रन पासून होत असेल तर ते चिल्ड्रन बद्दल इतर विधान आहेत. मग इथे जर बघितलं तुम्ही स्कूल फॉलो बाय ट्युशन वगैरे consumes their time, their time म्हणजे चिल्ड्रन जो सी आहे ना, सीच्या नंतर ए येऊ शकतो, सीच्या नंतर ए येऊ शकतो किंवा इतर काय, म्हणजे सी आधी येणार आणि त्याचा प्रोनाऊन नंतर येणार. चिल्ड्रन साठी देर वापरलाय ना, सी आधी आणि ए नंतर, असं कुठे घडलंय? इथे घडतंय. सी आधी सी नंतर झाला, ए आधी झाला, असं असं होऊ शकत नाही. सी नंतर झाला, ए आधी झाला, असं होऊ शकत नाही. सी नंतर झाला म्हणजे गेमच झाला. तुम्हाला फक्त आहे ना एवढं एवढ्या ह्याच्यावरून येतं निघतो डायरेक्ट, म्हणजे तुम्ही अर्थ जरी तुम्हाला जास्त झाला त्याच्यासाठीचा प्रोनाऊनचं विधान नंतरच येणार ना नाऊनसाठीच, त्या पद्धतीने सुद्धा उत्तर निघू शकतं. वेगवेगळ्या पद्धतीने उत्तर काढावे लागतील. Before independence it was the kings and queens that has made sure art in all its form flourish, be it music, dance, dash dash art, craft. Before independence, it was the kings and queens were made, who made, which made, who made. काय आहे त्या पुढच्या विधानाबद्दल माहिती सांगणारा त्या ठिकाणी शब्द आहे, जोडणार एक प्रोनाऊन त्या ठिकाणी वापरायचं आहे, रिलेटिव्ह प्रोनाऊन वापरायचं आहे, संबंधी त्यांच्या संबंधी सर्वनाम जेव्हा येतं ना तेव्हा आम्ही वेर वापरू शकत नाही, विच वापरू शकत नाही, तिथे आम्हाला वापरावं लागतो who. Who made sure art. मग हुच्या नंतर काय? डान्स ऑर आर्ट क्राफ्ट की डान्स बट, इथे बट कसा येईल, बट कसा येईल, इथे येणार or, who or dance or art craft. या ठिकाणी उत्तर चार नंबरचं आलं पाहिजे. बॉयस्टरस हा शब्द आहे आणि त्याचा सिनॉनिम दिला आहे लेझी, मॉडरेट, नॉइजी, काम. बॉयस्टरस म्हणजे काय? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बॉयस्टरस म्हणजे खवळलेला, दंगेखोर, गोंधळ करणारा, आवाज करणारा, त्याला शब्द आहे नॉइजी. काय नॉइजी हा शब्द त्याला आहे. आणि मला वाटतं या पद्धतीचे दर्जेदार प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतील, पाच फुल पेपर तुम्हाला दिले, फुल पेपर हा शंभर शंभर प्रश्नांचे तुमच्या सिलेबसनुसार, प्लस सहा डिपार्टमेंटच्या पंचवीस पंचवीस प्रश्नांच्या टेस्ट दिले आहेत, सहा म्हणजे एकशे पन्नास प्रश्न ते दिले आणि हे पाचशे प्रश्न दिले. ओके, आणि सहावी टेस्ट आता चालू आहे, ते एक एक्स्ट्रा राहील, ते सगळं तुम्हाला भेटणार आहे अभ्यास कट्टा नावाच्या ऍप्लिकेशनवर. डाउनलोड करून घ्या.
शेवटचे दिवस आहे रिव्हिजनसाठी. मला वाटतं खूप सारे जण जॉईन होत आहेत, तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला जर खरोखर मार्क्स वाढवायचे असतील शेवटच्या दिवसांमध्ये. ही बॅचही तुम्हाला याच्यामध्ये Test Paper, नोट्स आणि हे लेक्चर सगळंच भेटणार आहे. काहीतरी साडेतीनशेच्या आसपास तुम्हाला पंधरा दिवसाची बॅच आहे, ती जॉईन करता येईल आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला टेस्ट आणि नोट्स भेटणार आहे. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, काही अडचण असेल हा नंबर आहे. आणि अभ्यास चांगला करा, शेवटचा टप्पा आहे. सगळ्यात महत्वाचं, माझा अभ्यास कमी झालाय असं म्हणू नका. जेवढा झालाय ना त्याच्यामध्ये मी थोडा ऍडिशन करेल, मला अजून चांगला स्कोर आणायचा आहे, असं पॉझिटिव्ह वेने त्या ठिकाणी जा, फायदा होईल. थांबूया, धन्यवाद.